नमस्ते मित्रांनो, आपण आत्ता गायकवाड मळ्यात आहे. गायकवाड म्हणजे मळा म्हणजे पंधरीत. आणि हे आमचे खरं तर म्हणजे मला वाटतं तीस तीस चाळीस वर्षापासूनचे आमची लहानपणापासूनच भाऊ होते, मला ओळखता.
हं, लहानपणा.
हे जेव्हा पंधरीत बैलगाडी मशागतीला यायचं, बरोबर आहे का नाही?
हां. हां, बरोबर आहे.
आणि हे आहेत ते आपल्या पंधरीत म्हणजे गायकवाड मळ्यात अं, धर्मा आणि कर्मा जी जुळी भाऊ आहेत त्यांचे आजोबा, बरोबर का? ज्यांचा जवळजवळ एक कमी जास्त ऐंशी नव्वद शंभरच्या आसपास चित्रपांचा गोठा आहे. तर हे अस्सल शेतकरी तर, बरोबर ना?
हं.
काय तुम्ही काय नोकरीला कुठं काय?
नाही, नाही, नाही. शेतकरी शेती त्या शेती मजदूर.
शेती हाच धंदा आहे. होय बाबा, तुम्ही बी पहिल्यापासून शेतीच ना?
हा, शेती आला शेती.
तुम्हाला क्षेत्र किती आहे?
मजदूर शेती.
आम्हाला पंधरा एकर.
पंधरा एकर शेतकरी. आणि तुमचं?
आमचं काय छटाक आटपा थोडं.
नाही, छटाक म्हणजे किती?
आ, काय थोडं दोन तीन एकरात.
बरं असं दोन तीन एकर आणि गुरांचा धंदा आहे, बरोबर आहे का नाही?
हां, गुरांना हां.
रोज दुधांचा धंदा आपला करायचा.
हां, करायला आणि खायला.
आता दोन चार दिवस झाला पाऊस पडतोय, परिस्थिती कशी आहे?
परिस्थिती अवघड आहे बा गुराचं खाण्याचं ह्याचं ते.
आपण पडला तर पाहिजे ना उन्हाळ्यात पुढं, आहे का नाही?
हां, पाऊस पाहिजे.
आता तुमची किती गुरं ढोर आहेत?
काय आता पाच सहा काय आहे त्या.
बर, दुधाचा भाव कसा आहे आता?
आहे बाबा तेहतीस चौतीस पस्तीस.
एवढ्यात परवडतं का?
नाही ना परवडत.
नाही परवडत.
नाही.
बाबा, तुमची तर एवढं मोठी आज एखाद्या समजा सर्वसामान्याला दोन चार गाया म्हणलं तर माणूस घायला येतो या.
बरं.
तुमची तिथं एवढी चित्र त्याचं एवढं नियोजन कोण करतं?
आमचं नियोजन आमचे दोन नातू, मुलगा आणि तीन गडी आमचे.
हां हां मग त्याच्या एवढं ह्याचं हे या जवळजवळ ते अर्ध्या एकरात गोठा असेल तुमचा, बरोबर आहे का
हां, एवढं नियोजन आहे. हां,
अर्धा एकर आहे.
नाही? आणि साध्या गाया म्हणजे सगळ्या हॉस्टेलच या.
हां, सगळे.
हॉस्टेल गाया तुम्ही दोन साध्या बी गाया ठेवलेल्या दिसतात, त्याचं काय रहस्य आहे?
हां, दोन साधे ठेवले. त्याच्या म्हणजे आपलं पूर्वजाचे जे जुनं होतं ते सोनं म्हणून हे आपलं गोमाता म्हणून ठेवलेले.
बर, ठेवलं या. ती तुमच्या गोट्याची शान आहे, शोभा आहे.
शान आहे, शोभा आहे, लक्ष्मी. ल
तुम्ही माळकरी दिसताय,
लक्ष्मी बरोबर आहे.
हो.
किती वर्षापासून आहे?
मी जवळजवळ तीस तीस वर्षापासून माळकरी.
तीस वर्षापूर्वी माळकरी. आणि कुणाच्या सान्निध्यात माळ घातली होती आपली?
मी आमचे बाळ महाराज, कोकरे महाराज आमचे
हा कोकरे महाराज. म्हणजे आपल्या पंधरे गावाचं तसं लय मोठं वैभव आहे, महाराज दैवत.
दैवत, पंधरा गावाचं दैवत बाळकृष्ण महाराज.
हा, कोकरे महाराजांच्या सान्निध्यात जी आली ती बऱ्यापैकी बरीच लोक धार्मिक संप्रदायात जोडली गेली, माळकरी झाली किंवा ही.
हो.
तर मग तुम्ही बघता का नाही त्याचं काय गोट्याचं नियोजन?
मी ना मी काय बघत नाही, ते सगळे मुलं बघतात, मुलगा आणि दोन नातू बघतात.
हा, मुलगा, दोन नातू आणि पण आता गडी कुठलं आहेत आपलं?
तीन गडी आहेत. गडी बाहेरचे बिहारी.
बिहारी. आता एवढा समजा आपण आता हे आता पाऊस पडतो या, एक वज आणायचं म्हटलं तर अवघड आहे.
बरं.
मग खायचं नियोजन एवढं का रोज आणायचं?
ते दिसायला आणतात, एक ट्राय आज आणायची, उद्या दुसरी आणायची.
रोज एक ट्रायली आणावं लागते आणि तेवढं हे करायचं.
हां.
दूध काढायची सोय कशी आहे?
दो दोन मशनी.
मशनी वय.
हां.
आता अंदाजे दुधात किती काय म्हणजे आपलं नाही दूध कसं किती लिटर आहे दोन्ही टायमिंगचं धरून?
दुधात पाचशे सहाशे लिटर आहे. हां हां हां.
संध्याकाळी अडीचशे, संध्याकाळी सकाळी अडीचशे. आणि कुठल्या डेअरीला घालता?
माळेगाव येळे सर.
येळे सर आपलं इथं येऊन येतात का?
हां, जागे होते गाडी.
गणित बसतं का? एवढा मोठा प्रपंच आहे तुमचा.
गणित बसा करणाऱ्याला ब ब भरपूर वाव असतो. नाही करायचं म्हणल्यावर काहीच मिळत नाही. करणाऱ्याला अनेक वाव असतात. प्र प्रोत्साहन मिळतं.
हा, करायचं नियोजन पाहिजे. बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे.
तुमचं कुठं नडलं की लगेच मागं लागून पैसे घ्यायचे नाही.
हा, तुमच्याकडे जर माल चांगला असेल विक्रीला तर त्याला गिरायक पळत येतं आणि क्वांटिटी जास्त असली की परवडतं.
हो, गिऱ्हाईक पैसे हां, परवडत नाही.
थोडक्यात म्हणलं की परवडत नाही. आता ह्या बिहारींना किती हजरी आहे सरासरी महिना?
त्यांना अठराशे रुपये महिना.
अठरा हजार.
अठरा हजार नाही नाही
अठरा हजार महिना. मग तीन लोक तुमच्यात महिन्याला.
अठराशे चोपन्न हजार रुपये लागतात.
आणि कुटी कशावर करता?
मशीन आहे, ट्रॅक्टर, खोटी मशीन, ट्रॅक्टर
म्हणजे लाईटीवर आहे का ट्रॅक्टरवर का? आता तुम्ही मी बघितलं तिथं मुरघास केलेला दिसतोय तुम्ही.
हो.
ती केवढी इन्व्हेस्टमेंट केली त्यात, म्हणजे किती अं, रुपये गुंतवला त्याला?
तीन साडेतीन चार साडे चार लाख, चार ते पाच लाख.
चार लाखाच्या आसपास आहे. मग तसं भाग भांडवल बी मोठं लागतंय.
भाग भांडवल म्हणजे ते काय एक महिन्याची कटा नाही.
काय बोलताय?
मग काय पाच सहा लाख पाच लाख पगार होतो.
होय भाऊ, एवढं?
बरं होते का होत.
भाऊ आता तुम्ही तुमच्या घरा शेजारीच गोठा आहे, किती कष्ट करतायत होती सारखं?
सारखं चालू आहे, सारखं चालू.
खत किती निघतं वर्षाला?
खर्चाचं मापन आम्ही विकतो बिन गडी बिघा.
खत मरणाचं खत,
मग आता हे खाया तुमचं सगळं घरचं असतं का
आम्ही घरचा
घरचं विकत
विकत?
घरचा की बाहेरचं
दोन्ही सगळं, घरचं बिन बाहेरचं.
म्हणजे घरचं किती रान गुतावता खायाला?
घरचं आहे थोडंसं नाही त्या चार पाच एकर पाच सहा एकर आमचं
पाच सहा एकरान गुतलंय
खायालाच गुतावता
घर बास,
गुतलंय पाच सहा एकर
होय ना? आणि पुन्हा त्यातनी बाहेरचं घ्यायचं.
त्यातनं बाहेर मिळून गेलं.
बाहेर घेतली, आता ही घेतलं नाही बाहेर.
आता ही किती वर्षापासून गोठा आहे तुमचा
अशी बरं दिवस
अंदाजे? का लय जु- जुना आहे?
जुनं जुनं आहे.
मग आता संख्या वाढवत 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 म्हणजे नातवंड जशी आली कर्तुबीला त्यांनी ती संख्या वाढवली.
वाढ वाढ त्यांची सगळं कर्तबगारी,
त्यांनी वाढवली बरोबर.
त्यांची सगळं कर्तबगारी आणि त्यांच्या वडिलांची.
सकाळचं किती वाजता चालू होतं तुमचं ती समजा गायांचं झाडलोट?
पहाटे चारला,
पहाटे चारला
काय बोलताय?
चार वाजल्यावर धारा चाल. सकाळी तुम्हाला सहाला धारा बंद.
मग ओके सगळं झालेलं,
गा गाडी गाडी सकाळी येऊन दूध नेणार.
ओके ओके. साडेसहाला गाडी येणार, सव्वा सहाला गाडी, सगळं सगळं ओके.
शान बिन काढून सगळं.
काय नाही, फार क्लिअर एकदम.
आणि त्या बिहारींना समजा आता बिहारींची उद्या गावाला गेली आणि ज्यावेळेस माणूस नाही त्यावेळेस कसं करता?
स्वतः ते करतात पोरं.
स्वतः आम्ही करतो, नाही मग गडी घेऊन जाते.
ॲडजस्टमेंट करायची, ॲडजस्टमेंट करायची.
नाही ना, पोरं दोन्ही करते ती.
ही तुमच्या इथे ही ढगायचं का कशा बिवायचं मंदिर किती वर्षापूर्वीपासून आहे?
बिवाई मातेचं मंदिर आहे हे, फार जुने. पूर्वी पुढं पुढे इथं अस्तित्वात काहीच
मग तुम्हाला आठवतं त्याच्या?
हा, जन्माच्या आधीच का वाजायची ते.
नव्हतं, इथं माणूस सुद्धा नव्हतं.
होय.
फक्त ती दोन दगडी मोठी आहेत ना, तिथे तेवढं होतं.
हां, तेवढं होतं.
आणि त्याच्यामुळे एक झाड होतं
हा,
हो हो, मंदिर
हात
झाड होते.
तिथं
हातपळीचं, त्याच्या खाली अशी एक शाळा होती, तेवढं ते हातपळीचं.
कशाचं झाड होतं? हासपळीचं. मग ते पांढरी फुलं येतात त्याला,
झाड
हां,
तीच का?
हा, होतं होतं होतं.
बर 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 बर. मग आता डेव्हलप करत करत करत.
आता ते जसं जशी लोकसंख्या वाढत गेली तशी जशी लोकांची भावना ब बसत गेली अशी अशी ती प्रगती होत गेली.
हां,
आणि जशी लोकांची नादी लागली अशी त्या लोकांची सुद्धा प्रगती झाली आणि सगळ्या गोष्टीत यश मिळालं आणि अधिक भावना त्यांच्यावर प्राप्त झाली.
बरोबर आहे. कुठं तरी श्रद्धा असली पाहिजे.
श्रद्धा पाहिजे.
श्रद्धा असली की तिथं देव दिसतो तुम्हाला.
श्रद्धे श्रद्धेशिवाय भावाने भक्ती, भक्तीने मुक्ती. भाव असला तर भक्ती, भक्ती मुक्ती.
बरोबर आहे, बरोबर आहे. पण अं, आता तरुण वर्ग भरपूर दिसतोय तिथं.
सगळं आकर्षण करते ती.
होय ना?
साखर साखर पडली मुंगळे मग कसं येतं आकर्षण, तसं हे आकर्षण करून घेते ही
हां,
सगळे
तिथंही आता
दैवत.
सगळे
रोज जेवणाचा कार्यक्रम असतो म्हणले.
हो, रात्री
दहा दिवस
दहा दिवस तुमच्या तर होती.
रात्रीच आमची पंगत होती. गुलाबजाम, चपाती,
अरे वा वा वा.
हा
वांग भाजी.
आणि मी काल याय पाहिजे होतं राव.
रात्री होती मग.
आता काय मग आम्हाला माहिती आहे, तुम्ही कोणाचं कुठलं ओळख आता मग जवळ माणसं ओळख कशी काय
<laughs> हा बरोबर. नाही आज ती पाण्याची टाकी द्यायला आलो तू.
असं होय.
ती आपलं कारखान्याचं स्वप्नील अण्णा जगताप नाही का, त्यांनी आपली
मी म्हणलं आज कसं काय आले बाबा इकडे, काय बोलले
संचालक संचालक
टाकी संचालक त्यांनी टाकी दिली आहे. ती जोडायला आलतं स्वप्नील अण्णा आपलं.
कुणी दिली? हां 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 बरोबर.
हो, कुणी बी देतोय आम्ही.
हो, देणार देणार, देवासाठी देणार.
हा, तर मग ती कनेक्शन ती चालू करूनच दिलं
हां,
येशन बापूचं आमचं लई लय चांगलं
ना. हा, बापूंचं बी ना येतात ना
केसबापू येतं की तर गेल्या वर्षी आलं की
येशन बापूचं माझी किती किती आमची लई जवळ आहे. जाऊन मग बघ
केसबापू येते,
मांडीला मांडी लावून.
आपल्या दादाचे बोलणार नाही.
नाही काय होतं, आपण चांगलं असलो ना की लोक बी आप
येते बापू येते.
आणि सांगायचं आधी मनात सांगत नाही.
हां
आम्ही तुळजापूरची वारी, आमचा जोडदार एक आणि मी, आणि सुरुवातीला ऐंशी सालापासून वारी केली, ती आजपर्यंत वारी चालू आहे.
हां. तुम्ही वारीला जाता होय अजून
जाते
मग काय
बी?
हो दरवर्षी
दरवर्षी
मग ती वारी म्हणजे शरीराचं सर्व्हिसिंगच होत असेल.
सगळं सगळं चालत जाणारी वारी काय
हा, तेच की म्हणून म्हणतो की आनंदचा
आनंदाच्या दहा दिवस येऊन बघा की बस फक्त दिवशी जायच्या दिवशी
होय ना. हा, सुरुवातीचा टप्पा मोठा आहे, काहीच नाही.
काय नाही जातं वेळ निघून. आता ते सुसय आम्ही त्या टायमाला तर काही नव्हतं, तेव्हापासून मी जातो.
आता तुमचं वय किती आहे?
माझं एक अठ्ठ्याऐंशी ऐंशी अठ्ठ्याऐंशी.
ऐंशी एक्क्याऐंशी. सगळं चालणं बिलणं सगळं तरतारा.
अजून मी मी अजून औषध अजून औषधी गोळी खात नाही.
दार धरतं अजून ते मा पाहुणं
काय बोलताय?
काय बोलतो डॉक्टरचा दवाखाना असं एवढंच
पहिल्यापासून जसं वजन क शिपला.
पाहिलं सर तर
वाढत बी नाही, कमी नाही, जास्त नाही.
आहार कसा असतो?
आज सकस
म्हणजे तरी एक भाकरी दोन भाकरी.
दोन भाकरी नाही, एक भाकरी एक ग्लास दूध संध्याकाळी, एक ग्लास संध्याकाळी, एक भाकरी एक ग्लास दूध, दोन ग्लास.
नातवंड काळजी घेतात का?
काय काय वाईट वाईट झालं काय झालं की काय झालं काय नाही बाप काय नाही,
त्याच्याशिवाय का तेज आहे म्हणा चेहऱ्यावर. बस बस बस.
बाकी पोर पोरांचं नसतं
चला दवाखाना चला दवाखाना नाही मला काय झालं.
असं बघणारे भेटले आयुष्याचं सोनं झालं का वाटतं का?
आणि पैसे आपण मी तर काय तंबाखू नाही, बिडी नाही, कसलं व्यसन नाही.
हां हां हां
कुठं गावात तुमचं काय करायचं भेटायला जायचं म्हणलं म्हणलं पैसे पाहिजे नको बाबा, दिलं तरी पाच पन्नास घालायचे आणायचं परत ठेवायचं लागलं नाही धरा तुम्हाला.
हां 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 हां. आयुष्यात काय असतो ह्याच्यापेक्षा बाबा मला सांग. कष्ट तर सगळे करतात,
आयुष्य आनंदी आनंदी आहे. अख्ख्या भारतात मी तीर्थाटन केले, नेपाळपासून कन्याकुमारी,
सगळं फिरलाय.
फिरलेलं आहे दोन तीन
हां,
केदारनाथ, बद्रीनाथ, अमरनाथ, गया, प्रयाग, काशी, त्र्यंबकेश्वर.
वेळा गेले.
नाही ते भगवंताने घडून केरळा काशी केलं घडवून आणलं.
सगळं घडवून आणलंय.
आपण नाही केलं, त्यांनी घडवून आणलं.
हां, त्यांनी घडवून आणलंय.
म्हणजे आपण त्यांनी करून घेतलं आपल्याकडून.
बरोबर आहे. जुनं काय आठवतं तुम्हाला?
जुनं काय
म्हणजे जुन्या पद्धती आता ही लग्न बिग्न व्हायची त्यावेळेस वराड आता आता वाहन नाही तर पहिली कशात असायची?
पहिले बैलगाडी, आमचं बैलगाडी नाही, आमच्या ह्यातच गेलं होतं वाहन.
तुमचं वराड कशाने गेलं? वाहन होतं का? तसं मग विशेष आहे. मग तुम्ही तो जरा परिस्थिती तुमची बरी असेल त्या म्हणजे
कुठली त्या टायमाला लई गंभीर परिस्थिती.
आपण आता तुमचा सात बारा दहा पंधरा एकर पाटील तुम्ही आला.
पाचशेच्या पाचशे नुसतं म्हणायचं काय पाचशे तेव्हा आम्हाला खायलाही नव्हतं काम.
होय हो. हा, परिस्थिती क्षेत्र मस्त आहे पण लई असंही नव्हतं.
नाही काय त्यावेळेस क्षेत्र म्हणजे शेत हे सगळं प- रानवडी होतं,
मी दुसरं काम सगळं पडीकच होतं.
हा,
इकडे रानवडी, त्यांनी पाणी आणले आता हळूहळू आता त्या आता बरंच सात आठ दहा वर्ष झालं.
हळू हळू हळू. पाणी कधी आलं असेल भाऊ?
आणि ऐंशीच्या दरम्यान आले
हा, मग दहा वर्ष आसपास गेली, दहा बारा पंधरा वर्ष.
नाही नाही, तीस वीस पंचवीस वर्ष झाले भाऊ.
हां झालं असं झालं.
हा,
पाणी दोन ठिकाण तीन ठिकाणचं पाणी आणले त्यांनी.
आणि त्याच्यावर बागायत झालंय.
हा बाग आहे हे सगळे पुटी बाग आहे, सगळे बाग आहे तिकडे थोराड बाग आहे तिकडे.
सगळं बागा झाले. आणि तिघा भावांना पंचवीस एकर.
होय ना?
सगळं भागात
सगळं भागात केलं.
नाही नाही, तुम्ही आता बघितलंय, तुम्हाला जुन्या गोष्टी चांगल्या वाटतात काही नवीन हो?
कॅनपशी जागा घेतली.
म्हणजे आता हे जे चाललंय सगळे, आताचा काळ बघा की तुम्ही, आम्ही झाले पहिली माणसं, ह्यात फरक काय वाटतो? जुने होतं त्यावेळेस त्याचा आहार कसा होता,
अहो जुना हा सकस आहार होता.
आ, जुनं सकस आहार तुम्ही डंबल बंडल झालाय,
आता सगळं डुप्लिकेट.
आता सगळं केमिकल झालं.
पहिले लका लबाडीचं काय नाही नाही, पहिलं किती वेळा काय की मला बी आठवतं महिन्याला किंवा बोकडाच्या वाटं पाडायचं पहिलं बघा
केमिकल बंडल लाबाडी. नाही खरंच आहे का नाही त्याला.
पाच रुपयाला किलो.
किलो, आणि आता झाले साडेसातशे आठशे रुपये किलो.
हां,
आणि ते पण ते आता आलंय बॉयलर. होय, माणूस पळतंय की आण बाबा बॉयलर, पण ते सगळं केमिकलच आहे भाऊ.
हा बाजार आला खाते दोन किलो खा.
म्हणजे काय खाणारे जास्त, खाणार संख्या जास्त झाली.
केमिकल केमिकल औषधं सारखं चालू आहे त्याला.
क्वांटिटी ती जुळलं पाहिजे म्हणून ती केलेलं आहे.
सारं बंडलच झालंय.
पहिली गाय किती एक शेरभर दूध दिलं लई झालं दूध
डॉक्टर लोक बंडल.
काय
गायनं गाभरान गुरं जात पहिली.
पहिली साधे सगळी
हो, आता किती चाळीस लिटर देते तरी कमी पडते.
हा चाळीस होती.
त्याची क्वालिटी काय राहणार आहे मला सांगा की. म्हणजे पहिलं जे आपण म्हणतो सकस आहार.
पहिले सकस आहार होता, आता हे निकृष्ट परिस्थिती आहार झाला. त्याच्या माणसाला सगळं केमिकलमुळे माणसं
लाईट आलेली आठवते का तुम्हाला?
लाईट बघा कमी कमी छप्पन साली लाईट आलेली.
मग तुम्हाला आठवते का?
हां, छप्पन.
आणि आ- तुमच्या वस्तीवर लाईट कधी आली?
आमच्याला आता नवीन नराभावना आणली. नराभाव आणली किती झाले
बरं झालं
त्यांनी ती वायरिंग सगळी आणली नाही त्याच्या अगोदर कंदील.
त्याच्यामुळे काय खंडी काय चिमणी काय ते ग्रामपंचायत खंडीचे काचचं
का हा
होय भाऊ. आणि ट्रॅक्टर इथे यायच्या अगोदर सगळे म- मेहनत बैलांनीच.
बैल
बैल बैल होता बैल.
हा, तुम्ही भाऊ किती वर्ष बैल आणली हो?
बैल
तीस वर्ष आणली की बैल.
तीस एक वर्ष. पण त्याच्यात काय भोळा हाणायचा का तुम्ही?
कशाचं बोळा करताना
नाही नाही,
पोळं काय
मेलं हाड कुजून आणि काय बोळा नाही.
हा नाही नाही,
हाडं कुजली त्यात उलटी का?
हाडे गुल्ल्या
हा नुसती हाडं कुजली,
कष्ट केलं काय यायचं
होय
दुसरं काय त्यात आहे?
कसं काय धंदा कुठला बी?
आता धंदा काय समजा बसायचं नांग राहणार कुठं फिरायचं, मेलं हाड पाय गेलं बोंबाला कसं.
नाही नाही, पण काळ्या आईची सेवा केली का राव?
चालेल.
चांगली सेवा झाली आमची, सेवा झाली त्यांनी.
हा नाही नाही, तसं नाही, झाली की सेवा.
आमची बी भारी सेवा झाली. झाली का नाही? हाडी कुठे झाली
नाही मी नाही, पण आता आता भाव, पण तरी तुम्ही इकडे गावात आहे, रानात वस्तीला राहिलाय, ती बरं वाटतं का गावात असं वाटतो?
नाही? इथं बरं आहे, काय गावात काय इथं
इकडं निवांत मोकळं हवा हवामान मोकळं चांगलं.
कसं काय मोकळं आणि
हां, तुमच्या तुमच्या गीतानगरला आल्यापेक्षा ह्या बोळीतनं त्या बोळीत असतं
गावासारखी सभाडलेला पाहिजे.
पैसे पाहिजे.
काय म्हणतो इकडे घेत नाही काय गावात आहे?
नसतं. तुम्ही गायकवाड गायकवाड डॉक्टर राहता.
गायकवाड डॉक्टरच्या खाली तर दायगोड डॉक्टर, आणि दायगोड डॉक्टरांच्या समोरच मी राहतो, त्या गोंधळ्यांच्या शेजारी.
बर, ते राजू राजू धायगुडे
ती गीता नगरला आली, मी अलीकडे राहिला इथं.
राजा एवढं खाली आला गोवा घेतला करला ही वाटलंच आहे.
हा, त्यांच्या समोर, तिथं समोर राहिला.
आमचं दायको डॉक्टर आहे का त्याच्या खालतच तिथंच खालतं बा खाला पडत
गायकवाड गुढीच्या समोर
हो भाऊ, आता को किती बोकडं इथं?
ती नाहीत की.
तीन आहेत का?
हम्म.
आता हे आपण का वाट्यावर कापणार का वक्ती विकणार?
कसं कसं जसं गावाला
निवार मग पैसे होत्यात भाऊराव.
त्याला काय ढीग लागत
हा हा होय हो, तीन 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 बोकडं म्हणल्यावर
ठेवायला जागा नाही.
तीच की मग ढीग लागल म्हणते की पैशाचा.
शेरडे किती तर?
शहराला चार पाच आहे ती.
चार पाच कोंबड्या
हां कोंबड्या असेल बाबा दहावीस असतील आता.
ह्या इलायतीत का गावरान इथं?
गावरा नाही.
आता ती एक कोंबडा तर गावरान इलायती दिसतोय मला.
नाही नाही गावरा नाही ती, गावरा नाही कोंबडी.
हा का तसल्या वाटवेला इथे काय ती घेत नाही.
नाही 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 नाही.
आता भाऊ हिराव इलायती की कोंबडी.
तिची पिलं घेतली
हां
हा
बिका पिलं आले
शी एक पिले घेतली बाबा तिसरी.
हा, एक एक आला.
मग एक असली होय, एक घेतली का दहा गेली
अंडी केवढ्या लिखता?
हा काय.
आणि होय.
दहा रुपयाला झाले.
दहा रुपयाला.
भाऊराव, सात रुपयाला कोण गावरान अंड्याला खायना आणि तुमच्या इथं दहाला कुठं इथं आम्हाला गावात आणून देतात राव.
काय दहा रुपयाला पुराणा अंडी येते ना. मग
इतकं महाग म- खा खाणाऱ्याला परवडलं तो
अहो खपतंय त्याला काय खाणारा खातंय की नेते तीन घरी येऊन नेते तीन.
खाणार काय नेतात ते.
दहा रुपयाला बी
हो हो पूर्ण ते अंडी उलटी आम्हाला क्वालिटी तशी साधी अंडीची क्वालिटी तुम्ही आधी खाताय.
क्वालिटी क्वालिटी.
गावरान गावरानची क्वालिटी होय, गावरानची क्वालिटी.
हा हा गावरान.
हां
इकडे बघले विकायची.
हा, पण बॉयलर मिक्स करून विकू नका भाऊ.
नाही पाहिलं नाही आपल्याकडे साधे ते
भाऊ, दुधाच्या भाव जे आता मिळतोय ती परवडते का गुरांना?
नाही
नाही नाही
हा, सरकारला सांगा की म्हणा भाव
परवडत, नाही परवडत.
काय सरकार
वाढवा.
सरकार काय होय म्हणणार तेवढ्या पुरतं
सांगा, सरकार काय
हा,
बघू चर्चा करू झालं परत काय गपगार झाली मार्गाला आपल्या.
पण ते काय का बरं शेतकऱ्याचं आता बघा की वालीच नाही.
त्याला वालीच नाही.
बघा की आता शेतकरी सगळ्या गोष्टीचं वाढतंय, पण शेतकऱ्याचा मालाचा भाव वाढत नाही.
सग
काय म्हणायचं अहो लगी मी
नोक नोकरशाही की पेन्शन की हा वाढ.
पगार वाढला की हां
प्लंबिंगचं काम केलं का नाही भाऊ, सकाळी काम केलं की संध्याकाळी माझ्या म्हणण्यानुसार पैसे सांगतो की मालक लोक देतात.
बरोबर आहे.
देणार
बरोबर आहे का नाही?
स्वतंत्र आहे.
देणार.
तसं माझ्या कामाचं मला मूल्य ठरवता येतं. तुमच्या दुधाचा भाव तुम्हाला का ठरवता येत नाही?
तुम्ही कोण ठरवणार? घेणारे घ्या ठरवणार.
हा,
आता काय ठरवायचं घेणार त्याला माणूस लागते ना मग आपल्याला गावात हिंडावं लागेल त्याला.
मग तुम्ही रतीब का घालत नाही बरं?
मग रतिबाच सुरू करावं लागेल.
बरं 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 तू आता घेतो कोण?
होय हो. हा, नाही नाही, रतिबाचं बी घालतात की गावात घालणार.
अहो रतिबाचं घातलं पण ते पैसे तुमचे एकमटी मिळत नाहीत ना.
हा, डेअरीचं
तुम्ही म्हणणार बघू देऊ तुला काय एवढा दम नाही का नका
डेअरीचं पण
तुमचं आता दीड हजार मध्ये द्या ना तुम्ही हजार.
ना पाचशे धर बाबा परत देतो पाचशे म्हणजे गुळीचं पोत्याला महाग.
मग पाहिजे दुसरा महिना पडतो पाहिजे पाचशे मिळतच नाही.
बरं बरं, त्यामुळे आपल्या इकडे दोन रुपये कमी पण.
मग दोन रुपये काय पण ही एक मोठी जुळे देत पैसे.
एक एक मोठी पाहिजे
मग दहा रुपये तुम्ही त्या त्या पोत्यावाला देणार का नाही,
बरं बरं बरं, देणार.
आणि
गुळीवाल्याला देणार का नाही?
बरोबर.
नटुडे आणि
मग
उचल मिळते या.
ऊस उचल मिळते.
आणि रतीबाला म्हणणार आहे ना किती.